भरपूर वेळ लागतो बघा. बिंजोरची गाडी सुटते वाटतं, पायथ्यावरून लक्ष द्या. सुंदर अशी गाडी पाळणारे उजवीला पाळणारे यजुर्वेद आणि इकडे डावीला पाळणारे गोविंद शेठ भोईर नसरापूरकरांचा भुंगा, छोटा भुंगा सुटला सुटला. आजच्या मैदानातील भव्य आणि दिव्य अशी बिंजोरची महत्वपूर्ण गाडी सुटली, पायथ्यावरून लक्ष द्या. सुंदर अशा गाड्या पाळता, उजवा यजुर्वेद पळतोय, इकडे बघा भुंगा पळतोय. कोण होतोय बिंजोरचा मानकरी? अतिशय सुंदर भुंगा सोबत सर्जय. तिकडे सुंदर अशी गाडी पळते यजुर्वेदची गाडी अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निर्वाद वर्चस्व. आता आलेल्या शर्तीमध्ये डावी साईड धन्यवाद. सुंदर अशी गाडी पाहिली ऐक गावदी प्रसन्न गोविंद शेठ भोईर खाबे ग्रुप नसरापूरकरांचा सुंदर असा बैल पाहिला भुंगा, छोटा भुंगा आणि त्यासोबत पाहिला कात्रपाडाकरांचा सर्जा. हा चिक्या आणि सर्जा पाहिला उर्फ छोटा भुंगा. गोविंद शेठ भोईर नसरापूर आपला हार्दिक अभिनंदन. बिंजोरच्या गोलाचे मानकरी चिक्या छोटा छोटा भुंगा पाहिला आणि त्यासोबत पाहिला कैलासवासी सौरभ ज्ञानेश्वर कोंडिलकर कात्रपाडा यांचा सर्जा.